आज आपण Eco Club for Mission Life या अंतर्गत आपल्याला शाळा रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आपण सर्वात अगोदर आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त इको क्लब या ठिकाणी मी टाईप करतो बघा, इको क्लब फॉर मिशन माझी या ठिकाणी साईट आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या लिंकला या ठिकाणी मी टच करतो. ही लिंक या ठिकाणी आलेली बघा. मी हे सर्व मोबाईलवर काम करत आहे. हे जे लॉग इन शब्द तुम्हाला दिसतं बघा, लॉग इन, हा या लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. म्हणजे स्कूल लॉग इन आहे, स्कूल लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. स्कूल लॉग इनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड टाकायचा, सेंड OTP म्हणायचं. म्हणजे युडायस कोड, युडायस प्लस वर ज्या शिक्षकांचा किंवा ज्या मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर दिला असेल त्या मोबाईल नंबरवरती OTP जाते. ती OTP या ठिकाणी टाकायचं आणि हा कॅप्चा व्यवस्थित भरायचा, इंटर the code आणि सबमिट व्हायचं. म्हणजे या ठिकाणी आपल्या शाळा रजिस्ट्रेशन होऊन जाते. आणि या ठिकाणी ही सर्व प्रोसिजर मी या ठिकाणी करून घेतो बघा. या ठिकाणी मी माझ्या शाळेचा युडायस कोड नंबर टाकतो. सेंड OTP ला या ठिकाणी मी क्लिक करतो. OTP send successfully झालेली बघा. आता मी OTP आमच्या मुख्याध्यापकाला विचारून घेतो. कॅप्चा व्यवस्थित भरायचं बघा. बघा, या ठिकाणी लॉग इन माझा सक्सेसफुल झालेला आहे. तुम्ही पाहू शकता माझं लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी शाळेचं नाव आलेलं आहे माझं. आता या ठिकाणी आपण विविध प्रकारचे उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत, जे 22 एप्रिल 2025 हे पृथ्वी दिन आपल्याला मनवायचं होतं, त्याच्यानंतर उपक्रम घ्यायचे. तर हे जे तुम्हाला या ठिकाणी बघा, हे जे ते तुम्हाला तीन डॉट दिसतात, याला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी क्लिक केलं की डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होते बघा. या ठिकाणी डॅशबोर्ड आहेत, क्रिएट इव्हेंट म्हणजे तुम्ही कोणकोणते उपक्रम, इको कॅलेंडर दिलेले आहे, इव्हेंट असेसमेंट दिलेले आहेत. यानंतरचा मी व्हिडिओ असं बनवणार आहे बघा की त्यामध्ये आपल्याला परिसरातील झाडांची ओळख आणि प्रत्येक झाडाला QR code लावायचं आहे, ते कसं QR code लावतात त्या संदर्भातला हा पुढचा व्हिडिओ असणार आहे. मात्र आतापर्यंत आपण फक्त आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन या जसं मी या ठिकाणी केलं तसं आपल्या सर्वांना रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. सर्व शाळांना रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.